नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे राहुरी. आवक आहे नऊ हजार दोनशे एकोणीस क्विंटल. किमान दर दोनशे रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती दौंड केडगाव. आवक आहे तीन हजार दोनशे बारा क्विंटल. किमान दर एक हजार पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती सातारा. आवक आहे ती दोनशे तेहतीस क्विंटल. किमान दर दोन हजार पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती राहता. आवक आहे तीन हजार पाचशे क्विंटल. किमान दर सातशे रुपये, कमाल दर तीन हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर. आवक आहे चार हजार एक क्विंटल. किमान दर एक हजार पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार पाचशे दहा रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये. पुढील बाजार समिती अकलूज. आवक आहे तीनशे वीस क्विंटल. किमान दर सहाशे रुपये, कमाल दर तीन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये.